नमस्कार, S News Maharashtraमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
अशोक घोरपड सारखे पोलीस अधिकारी निलंबित न करता त्यांना जनतेच्या हवाली करून त्यांना फाशीची शिक्षा दिलीच पाहिजे. ईव्हीएम बंद करून बॅलेट पेपरवर इलेक्शन झाले पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
कारण हे तुम्ही या तुम्ही हे ब्रँड तुम्हाला ते घ्यावंच लागेल. आणि हे जोपर्यंत बाबासाहेबांचे त्यांचं सूर्य तारे हे जो पृथ्वीवर आहे तोवर बाबासाहेबांचं नाव या जगात, या धरतीत, या राहणारच आहे. तोवर आम्ही या गोष्टीचा निषेध करतो.
अशोक घोरपड सारखे पोलीस अधिकारी निलंबित न करता त्यांना जनतेच्या हवाली करून त्यांना फाशीची शिक्षा दिलीच पाहिजे. ईव्हीएम बंद करून बॅलेट पेपरवर इलेक्शन झाले पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
व्यक्त करत कशा संदर्भात निषेध व्यक्त करताय सर?
निषेध व्यक्त याच्यासाठी केला जातो की काल अमित शहाने दोन दिवसापूर्वी बाबासाहेब आंबेडकर जे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार आहे, ज्यांच्या भारतीय संविधानावर हा देश चालतो, त्या अमित शहा तडीपार गुंडाने बाबासाहेबाचं नाव एक एका शब्दात घेतलेलं आहे, ज्या ज्याची लायकीसुद्धा नाही बाबासाहेब आंबेडकराचं नाव पूर्णपणे घेण्याची, त्या तडीपारनं नाव आंबेडकर आंबेडकर म्हणून असं फॅशन झाले असं म्हणून नाव घेतलं आहे. परंतु त्या अमित शहा गुंडाला आम्ही हे सांगू इच्छितो, आंबेडकर हा स्वाभिमान आहे, आंबेडकर हा आमची शान आहे, आंबेडकर हा आमची जान आहे, आंबेडकर आहे म्हणून हे भारताचं संविधान आहे आणि संविधान आहे म्हणून तुझ्यासारखा तडीपार आज देशाचा गृहमंत्री झालेला आहे. त्याविरोधात आम्ही या अमित शहाचा आणि या बी जे पी सरकारचा निषेध म्हणून आज या ठिकाणी व्यक्त करत आहोत.
जसं की तुम्ही आज निषेध व्यक्त करत आहे, तुमचे खासदार संसदेमध्ये आहेत, त्या माध्यमातून तुम्ही काय मागणी करणार आहे त्यांच्यावर?
आम्ही आजच्या निषेधातून आमच्या खासदारांना, जे आमचे आंबेडकरधारी विचारधारेचे खासदार आमदार जे काय असतील त्यांना हीच मागणी आहे की असे जर तडीपार गुंड बाबासाहेब आंबेडकर आणि किंवा कुठल्याही महापुरुषांच्या विचारधारेवर ठेच पोहोचवण्याचं काम करत असतील किंवा अपमानास्पद त्यांचं व एका नॉ नॉर्मल शब्दामध्ये त्यांचा उच्चार करत असतील, त्यांचा पदाहून त्यांना राजीनामा देण्यास तुम्ही भाग पडा आणि संसद भवन बंद पाडण्याचा प्रयत्न करा.
सोमनाथ सूर्यवंशी यांची जी हत्या करण्यात आलेली आहे पोलीस कस्टडीमध्ये, आपली आर्मी भीम आर्मी करून आपण काय करणार आहे त्यात?
हॅलो हॅलो,
परभणीमध्ये जी संविधानाची प्रतिकृतीची जी अवहेलना केलेली आहे, ज्या व्यक्तीने अवहेलना केली ते मुळात तो कुठलाही मानसिक आजारी नाही आहे, परंतु हे बी जे पी सरकार आणि मनुवादी विचारधारेचं सरकार त्या व्यक्तीला मनोरुग्ण म्हणून जाहीर करता आणि दुसरीकडे त्याच्या विरोधात जर आमच्या भीमान अनुयायी आणि आंबेडकरधारे विचारधारेच्या लोकांनी रस्त्यावर येऊन त्याचा निषेध व्यक्त केला तर त्याला कॉम्बिंग ऑपरेशन म करून त्यांना घरातून उचलून जातं, मारहाण करतं.
जर कार्यक्रम आता
अशा पोलीस प्रशासनाचा आणि अशा ज्यांनी जो अशोक घोरपंडे आहे तो सुद्धा मानव रुग्ण असल्यासारखा आहे. कारण त्यांनी आतापर्यंत जेव्हा जेव्हा बी जे पी सत्तेत आलेली आहे तेव्हा तेव्हा त्यांना नांदेड आणि अनेक ठिकाणी असे निष्पाप लोकांचे बळी घेतलेले आहे. अशा घोरपंडला निलंबित न करता त्यालासुद्धा जसे त्या लोकांनी मारलेलं आहे, जसं भीमानियाला मारलेलं आहे, जसं सोमनाथ सूर्यवंशीला मारलेलं आहे, तसं त्याला मारून मारून त्याला फाशीची शिक्षा दिली पाहिजे, हीच आमची मागणी आहे संसदेमध्ये आणि सभागृहामध्ये.
ज्या ज्या वेळेस भाजप सरकार सत्ता स्थापन केलेला आहे त्या त्यावेळेस बहुजनावर आणि दलितावरती अन्याय झालेला आहे, त्या गोष्टीकडे तुम्ही कसे बघताय?
जेव्हा जेव्हा बी जे पी सरकार सत्तेवर येते तेव्हा तेव्हा दलितावर, बहुजनावर, आदिवाशावर, मुस्लिमावर आणि अल्पसंख्यावर अन्याय अत्याचार होणं हे साहजिकच आहे. कारण आंबेडकर धारे आंबेडकरवादी विचारधारेचे लोक आज सक्षम झालेले आहे, विचारधारेवर चाललेले आहेत आणि सत्यता काय असत्यता काय ह्याची पडताळणी पूर्णपणे चांगल्या प्रकारे करतात आणि ते या राजकीय पक्षाला मनुधारे मनुवादी विचारधारेला प्रश्न करतात. म्हणून हे लोक वारंवार आपल्या बौद्ध समाजावर, मातंग समाजावर, चांभारावर पंच्याऐंशी टक्के बहुजनावर अन्याय अत्याचारच करत राहणार आहे. हे प्रथमतः बहुजनांनी लक्षात घेतले पाहिजे. परंतु वास्तविक पाहता असं काय होतं की आपल्या समाजावर ज्या ज्या ठिकाणी अत्याचार होतो तिथे प्रत्येकावर अन्याय अत्याचार होतो. जेव्हा फक्त आंबेडकरवादी विचारधारेचे लोक रस्त्यावर उतरतात आणि बाकीचे लोक फक्त बाबासाहेबांना दिलेलं संविधान आणि बाबासाहेबांना दिलेला अधिकारच घेतात, हे असं होतं आहे. त्यामुळे या बी जे पी सरकारला प पहिल्यांदा तुम्ही याचा पाय उतार केला पाहिजेत. हे पंधरा वर्षापूर्वी कुठं लपले होते, आता सत्तेवर फक्त लोकांना मानसिक गुलाम केलेला आहे, लोकांना धार्मिक इमोशनल करून हे सत्तेवर आलेले आहेत आणि लोकंसुद्धा आता धार्मिक व्यसनेला बळी पडून आज त्यांना व मतदान देऊन भरघोस मतांनी जिंकून देत आहेत. ही मोठी शोकांतिका आहे. दुसरी गोष्ट सांगायचं म्हणजे बी जे पी दम असेल तर यांनी बॅलेट पेपरवर जिंकून दाखवावं, तरच आम्ही मान्य करू की बी जे पी संसद स सत्तेवर येण्याच्या लायकीचं आहे. अन्यथा याने U M U M जोपर्यंत चालू आहे तोपर्यंत बी जे पी सत्तेवर राहणार. ही काळ्या दगडावरली पांढरी रेस आहे. त्यासाठी सर्व या भारतीय आणि भारतीय देशातील सर्व बहुसंख्य लोकांनी रस्त्यावर येऊन यू एम बंद करण्यासाठी पुढाकार घेतला पाहिजे आणि बॅलेट पेपरवर इलेक्शन झालं पाहिजे अशी मागणी केली तरच या देशाचं आणि होणारे अन्याय अत्याचार बहुजनावर थांबतील असं मी मत मानतो.
तुम्ही यू एमवर आक्षेप घेत आहात, तुम्हाला यू एम मान्य नाही आहे का?
U M U M machine मुळात ही कुणालाच मान्य नाही, परंतु इथं हुकुमशाहीसारखं राज्य चालू असल्यामुळे हे लोकांवर थोपल्या गेलेल्या जबर जबरदस्तीचं राजकारण चालू आहे. कारण ज्या देशामध्ये यू एमची स्थापना केली, ज्या देशामध्ये यू एम उत्पन्न केली, जपान, चायना अशा देशामध्ये यू एमला चा ई व्ही एम ही बंद आहे आणि तिथं बॅलेट पेपरवर निवडणुका केल्या जातात. जर त्या लोकांना ई व्ही एम जर चांगली असतील तर त्या लोकांना वापर का केला नाही? अमेरिकेसारखा सश बलाढ्य शक्तिशाली देशसुद्धा ई व्ही एमचा विरोध करतो, ई व्ही एमवर वोटिंग करत नाही, केवळ आणि केवळ बॅलेट पेपरवर करतो. कारण त्यांना माहीत आहे ई व्ही एम ही टेक्निकली हॅक केले जाऊ शकते आणि मतं वळवल्या जाऊ शकतात. आणि आपल्या भारत देशामध्ये मानसिक गुलाम असल्यामुळे लोकांना फक्त कुठल्या तरी धर्माच्या नावाखाली, कुठल्या तरी देवाच्या नावाखाली रुजवल्या जातं आणि आपला फायदा करून घेतला जातं. हे ज्या बी जे पी सरकारचं तत्त्व आहे आणि तेच लागू करत आहे आपल्या समाजावर.